nashik शहरातील वाढते प्रदूषण आणि मलनिस्सारण व्यवस्थेतील गंभीर त्रुटी याकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव तथा माजी नगरसेवक राहुल दिवे यांनी नंदिनी गोदावरी संगम पुलाखाली टाकळी गाव येथे धडक धरणे आंदोलन आणि सह्यांची मोहीम राबवली. या ठेक्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असून हा ठेका सुमारे चौदाशे कोटींचा ठेका असून यामध्ये पंचवीस वर्ष ठेकेदाराला प्रतिवर्ष दीडशे कोटी रुपये देण्यात येणार आहे. यामध्ये महापालिका प्रशासनाचे धोरण आहे. ठेकेदाराला सिंहस्थ कुंभमेळा नावाखाली जास्तीत जास्त मलिदा मिळाला पाहिजे आणि ठेकेदारांचे पोट भरण्याचे काम महापालिका प्रशासन करत आहे, असा गंभीर आरोप राहुल दिवे यांनी केला आहे. या आंदोलनाला सुमारे चारशे ते पाचशे नागरिक, महिलांपासून ते लहान मुलांपर्यंत सर्व वयोगटातील लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले. आंदोलनादरम्यान नागरिकांनी महापालिका प्रशासन, मलनिस्सारण विभाग, तांत्रिक विभाग आणि पर्यावरण विभागाचा जाहीर निषेध व्यक्त केला. संबंधित निवेदन महानगरपालिका अधीक्षक अभियंता जितेंद्र पाटोळे यांना लेखी निवेदन देऊन सुमारे चारशे पाचशे सह्या जोडून निवेदनावर तात्काळ कारवाई न झाल्यास अत्यंत तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा गंभीर इशारा यावेळी मनपा प्रशासनाला राहुल दिवे यांनी दिला आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.